साताऱ्याचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल तसेच कराड विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल ठाकूर आणि कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रदीप सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्री RL Dange, police उपनिरीक्षक श्री PS Jadhav व कराड शहर डीबी पथकाने कराड उपनगरातील नामांकित व्यावसायिकाचा खून करण्याचा प्रयत्न करून फरार झालेल्या आरोपीस अटक केले. सदरचा आरोपी हा गेल्या 4 महिन्यांपासून फरार होता. कराड शहरालगत असलेल्या सॅफ्रन हॉटेलजवळ जुन्या जमिनीचा वाद उफाळून एका नामांकित व्यावसायिकास जीवे मारण्याचा प्रयत्न करून आरोपी फरार झाले होते. सदर गुन्ह्याबाबत कराड शहर पोलीस ठाण्यास दोन्ही गटाने परस्पर विरोधी तक्रारी दाखल केल्या होत्या. जमिनीचा वाद हा वर्षानुवर्ष जुना असल्याकारणाने त्यातून पुन्हा गंभीर गुन्हा घडण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. त्यामुळे परिस्थितीचे गांभीर्य ओळखून सदर पोलीस उपनिरीक्षक RL Dange यांनी नमूद घटनेतील 3 आरोपी तात्काळ अटक केले होते. परंतु मुख्य आरोपी हा गुन्हा घडल्यापासून फरार होता. नमूद आरोपीचा वावर हा कराड शहर परिसराच्या आजूबाजूस छुप्या स्वरूपात असल्याची माहिती गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक RL Dange यांनी प्राप्त करून सदर फरारी आरोपी नामे कमर अली वाहिद मुलवली, वयवर्ष 28, राहणार गुरुवार पेठ, तालुका कराड, जिल्हा सातारा यास पाठलाग करून अटक केली. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल, कराड विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल ठाकूर, कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी पोलीस उपनिरीक्षक राज डांगे, प्रवीण जाधव, सहाय्यक फौजदार संजय देवकुळे, पोलीस हवालदार शशिकांत काळे, पोलीस नाईक संतोष पाडळे, कुलदीप होळी, महेश शिंदे, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, अमोल देशमुख, सोनाली पिसाळ यांनी केली आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Satara.